नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी स्कॉलरशिप परीक्षा आहे ती रविवारी दिनांक 9 फेब्रुवारी 2025 या दिवशी झाली होती. जवळजवळ एक महिना होत आला आहे आणि आत्ता महाराष्ट्र राज्य परिषदेतर्फे अंतरिम म्हणजे तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्याचीही परिपत्रक त्यांनी वेबसाईटला टाकलेलं आहे. ते मी डाउनलोड केलं आहे. ते आधी आपण पाहू आणि ॲन्सर की कशी पाहायची ती पण आपण पाहणार आहोत. तर इथे काय म्हटलं आहे पहा, रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेची इयत्तानिहाय पेपरनिहाय अंतरिम उत्तरसूची, अंतरिम म्हणजे तात्पुरती, ती ह्या वेबसाईटवर दिलेत पाहिजे. दोन वेबसाईट आहेत, या दोन वेबसाईटवरती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तर अंतरिम उत्तरसूचीवरील जर आक्षेप तुम्हाला घ्यायचे असेल तर त्याच्यासाठी कार्यपद्धती काय ती पण त्या ठिकाणी सांगितलेली आहे, त्याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. पहिला काय म्हटलं आहे पॉईंटमध्ये पहा, सदर अंतरिम उत्तरसूची काही आक्षेप असल्यास त्याबाबतचे निवेदन परिषदेच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन स्वरूपात करता येईल. त्यानंतर सदर ऑनलाईन निवेदन पालकांकरिता संकेतस्थळावर व शाळाकरता त्यांच्या लॉग इनमध्ये objection on question paper and interim answer key ह्या हेडिंगखाली उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्रुटी किंवा आक्षेपाबाबतचे ऑनलाईन निवेदन करण्याकरता दिनांक 4/3/2025 ते 11/3/2025 रोजीपर्यंत मुदत देण्यात येत आहे. ही दिनांक लक्षात ठेवायची, कारण याच्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन्स घेता येणार नाही. म्हणजे 11/3 जी आहे ती तुम्हाला लास्ट मुदत आहे. त्यानंतर दिनांक 11/3/2025 नंतर आक्षेपाबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. उपरोक्त ऑनलाईन निवेदनाशिवाय इतर कोणत्याही प्रकारे म्हणजेच टपाल, समक्ष अथवा ईमेलद्वारे प्राप्त त्रुटी आक्षेपाबाबतच्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही. उपरोक्त विहित मुदतीत प्राप्त झालेल्या ऑनलाईन निवेदनांना वैयक्तिक उत्तर पाठवले जाणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची त्यांनी हे सांगितलेली पहा. वैयक्तिक जर तुम्ही कळवलं तर त्याला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला जाणार नाही, उत्तर पाठवलं जाणार नाही. त्यानंतर पुढे विहित मुदतीत प्राप्त झालेल्या ऑनलाईन निवेदनांवर संबंधित विषय तज्ज्ञांचे अभिप्राय घेऊन अंतिम उत्तरसूची परिषदेच्या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. आता ही ॲन्सर की त्यांनी बऱ्यापैकी त्याच्यातली ॲन्सर जे आहेत ते तज्ज्ञांशी चर्चा करून ती बनवलेली असते, पण तरीसुद्धा काही आक्षेप असतील तर आणखीन तज्ज्ञांचा ते ठिकाणी अभिप्राय घेतात आणि त्यांचं मत मागून त्या ठिकाणी तो प्रश्न बरोबर आहे की चूक आहे किंवा जर कॅन्सल होत असेल तर कॅन्सल करतात, हे लक्षात ठेवा. मग त्याच्याबद्दल आक्षेप कसा नोंदवायचा ह्याची ही पद्धती होती, ती परत डिटेलमध्ये मी सांगतोच. आता ऑनलाईन आवेदनपत्र व शाळा माहिती प्रपत्रातील माहिती दुरुस्ती करण्याकरता कार्यपद्धती म्हणजे ऑनलाईन आवेदनपत्रातील माहितीत व शाळा माहिती प्रपत्रात विद्यार्थ्याचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव, आईचे नाव, लिंग, जन्मतारीख, जात प्रवर्ग, शाळेचा अभ्यासक्रम व शाळेचे क्षेत्र इत्यादी दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा एक मुदत दिलेली आहे. पहा त्यांनी 4/3/2025 ते 11/3/2025 म्हणजे तीच डेट दिलेली पाहिजे वरती 11/3पर्यंत, म्हणजे त्यालासुद्धा तीच मुदत आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याचं नावात काही मिस्टेक झालेली असेल, आडनावात काही बदल झाले, आडनावात काही मिस्टेक झाली असतील बाय मिस्टेक, किंवा वडिलांच्या नावात, आईच्या नावात, लिंग, जन्मतारीख याच्यात जर काही जात प्रवर्ग म्हणा, शाळेचा अभ्यासक्रम आहे की नाही, म्हणजे CBSE चुकून स्टेट बोर्डची शाळा होती पण CBSEवर क्लिक केलं गेलं, असं काही जर असेल, किंवा शाळेचं क्षेत्र ग्रामीण शहरी याच्यातूनही चुका झाल्या असतील तर त्याही दुरुस्त करण्यासाठी परिषदेने आपल्याला वेळ दिलेला आहे. ही काळजीपूर्वक तुमच्या शाळेतील शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्या, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल, नाहीतर मग पुन्हा आपल्याला बरीच प्रोसेस करावी लागते त्यासाठी. सदर अर्ज ऑनलाईन व्यतिरिक्त अन्य कोणत्याही पद्धतीने पाठवल्यास स्वीकारले जाणार नाहीत आणि विहित मुदतीत प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. आता इथं 4/3/2025 या ठिकाणी त्यांनी सांगितले, पहा इथं दिसते आजच 4/3/2025 म्हणजे आजच्याच डेटला ही प्रकाशित झालेलं आहे प्रसिद्धीपत्रक आणि आजच ही अंतरिम उत्तर सूची आलेली आहे. खाली संजय कुमार राठोड सर उपायुक्त यांची साईन आहे. तर हे परिपत्रक होतं आणि या परिपत्रकातून आपण पाहिलंय की काय त्यांनी प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. त्या प्रसिद्धीपत्रकाची आपण माहिती पाहिल्यानंतर आता वेबसाईटला गेल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला कशी डाउनलोड करायची आहे ते पण सांगतोय. आता डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतंय पहा, तर या ठिकाणी अशी एक वेबसाईट मी ओपन करूनच ठेवलेली होती, तुम्हाला ते दोन वेबसाईट सांगितल्या त्याच्यावर तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आता मी हे डेस्कटॉप मोडला केले म्हणून ह्या अशा प्रकारे दिसतंय, तुम्हाला मोबाईलमध्ये वेगळा व्ह्यू दिसेल. आता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पहा तुम्हाला दाखवतो इथे, हे पहा मार्क करून दाखवतो, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला पुढे असा इंटरफेस येईल आणि तुम्ही सरळ असं खाली इकडे गेला तर तुम्हाला हे पहा ह्या साईडला अशी या ठिकाणी फेब्रुवारी 2025, हे पहा परत दाखवतो या ठिकाणी, हे पहा फेब्रुवारी 2025ची उत्तरसूची कोणती ती अंतरिम, या ठिकाणी अंतरिम वर्ड वापरला आहे म्हणजे तात्पुरती आहे. आता याच्यावर क्लिक जर केलं तर तुम्हाला हे पहा सगळ्या सेटची सगळ्या इयत्तेची हे पहा इयत्ता 5वी वरती म्हटलंय इयत्ता 5वी, हे पहा 5वीसाठी. आता 8वीसाठी पण आहे. माध्यम पहा मराठी आहे, त्याच्यानंतर उर्दू आहे, ठीक आहे, तर हे माध्यमंसुद्धा आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काही इंग्रजी माध्यमाची इथं दिलेली, हिंदी, गुजराती, तेलुगू, कन्नड, सेमी इंग्रजीची सुद्धा सेपरेट दिलेली आहे, सेमी इंग्रजी मराठी. त्यानंतर खाली गेला तर सेमी इंग्रजी उर्दू आहे, गुजराती आहे, सेमी इंग्रजी वगैरे. त्यानंतर तुम्हाला पेपर 1, हे पहा पेपर 1, त्यानंतर पेपर 2 अशा दोन्हींची पण उत्तरसूची आहे. ती तुम्हाला त्याच्यावर क्लिक केलं की डाउनलोड करून भेटेल आणि डाउनलोड केली की तुम्हाला तुमची ॲन्सर की पाहायला भेटेल. ठीक आहे.
त्यानंतर खाली तुम्ही जर गेलात अजून पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इथं तुम्हाला दिसेल इयत्ता आठवीसाठी. हे पहा, पाचवी झाले आठवी सेम आहे, मराठी, उर्दू, इंग्रजी माध्यम, सेमी इंग्रजी, हिंदी, गुजराती काय वगैरे सर्व, पेपर 1, पेपर 2 सर्व माहिती दिली. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही डाउनलोड करता येईल आणि डाउनलोड केली की तुमचे ॲन्सर तुम्हाला चेक करायचे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपणही आपल्या चॅनलवरून ॲन्सर की प्रसिद्ध केलेले आहेत, म्हणजे आपण ॲन्सर त्याचे फाइंड आउट करून किंवा ॲन्सर त्याचे जे शोधलेले आहेत आणि त्यातून तुम्ही ते चेकही केलेले आहेत, तर तीही तुम्ही पाहू शकता. आणि जर काही ऑब्जेक्शन्स असतील तर त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. ते ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते ऑब्जेक्शन तुम्हाला पालकांनासुद्धा घेता येतात आणि विद्यार्थ्यांनासुद्धा घेता येतात. मग ते ऑब्जेक्शन घेण्याची पद्धती मी आधीच सांगितलेली आहे, ती एकदा परत रिपीट पहा. आणि ऑब्जेक्शन घेताना त्यासाठी रेफरन्स द्यायचा असतो, तो रेफरन्स देणं गरजेचं आहे. जर तुमची बुद्धिमत्तेचा पेपर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते उदाहरण सोडून ते अपलोड करायची आहे. त्या ठिकाणी एखाद्या पेपरवर सोडायचं आहे ते उदाहरण आणि त्या ठिकाणी तुमचं काय म्हणणं आहे ते थोडक्यात मांडायचं आहे आणि त्याची JPG file जी आहे ती अपलोड करायची असते. तर त्या ठिकाणी तुम्हाला करता येईल, ऑब्जेक्शन घेता येईल किंवा शाळेच्या लॉग इनमधून तर घेताच येतं, त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कळवा आणि काही कमेंट्स असतील तर तेही मला जरूर कळवा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आजच्यापुरते हे एवढंच आहे अपडेट महत्त्वाची. भविष्यात येणाऱ्या काही महत्त्वाच्या अपडेटही आपल्या चॅनलवरून कळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि आपल्या इतर मित्रांना शेअर देखील करा. Thank you.